Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. तेलंगणा राज्यातील रयांपडू रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे रुळाच्या खालून पाणी वाहून गेल्याने काही रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी छत्रपती महाराज टर्मिनस सुटणारी गाडी मुंबई सिकंदराबाद देवगिरी एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तशीच हुजूर साहेब नांदेड येथून सुटणारी गाडी नांदेड संबलपूर एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तसेच तिरुपती येथून सुटणारी गाडी तिरुपती आदिलाबाद कृष्णा एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तसेच काकीनाडा येथून सुटणारी गाडी काकीनाडा साईनगर शिर्डी एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तसेच उद्या दिनांक तीन सप्टेंबर रोजी आदिलाबाद येथून सुटणारी आदिलाबाद तिरुपती कृष्णा एक्सप्रेस गाडी रद्द करण्यात आली आहे. तसेच साईनगर शिर्डी येथून सुटणारी साईनगर शिर्डी काकीनाडा एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. तरी प्रवाशांनी या वृत्ताकडे लक्ष देऊन आपला प्रवास टाळावा असे दक्षिण मध्य रेल्वेने कळविले आहे.
आता samyak newslive बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.